केंद्र शासनाचे कामगार विरोधी कायदे रद्द करण्यासाठी प्रणितीताईंची संसदेत गरज डॉक्टर गोवर्धन सुंचू. केंद्र शासन कामगार विरोधी कायदे आणत असल्यामुळे देशातील कोट्यवधी कामगारांवर अन्याय होत आहे. देशात लाखो विडी कामगार काम करीत असलेला विडी उद्योग धूम्रपान कायद्याअंतर्गत अडचणीत आणून देशातील कोट्यवधी कामगारांच्या पोटावर पाय देण्याचे काम मोदी सरकार करत आहे. केंद्र शासनाने अनेक उद्योगांवर विक्री व खरेदी जी एस टी लावून उद्योग अडचणीत आणत असल्यामुळे त्यात काम करणाऱ्या कामगारांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येत आहे, असे डॉक्टर गोवर्धन सुंचू कामगारांच्या बैठकीत मार्गदर्शन करताना म्हणाले. विडी कामगारांनी प्रणितीताईंना लाखोच्या संख्येने मतदान करून निवडून देण्याची विनंती दत्तनगर येथील कामगारांच्या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारचे शहराध्यक्ष सुधीर करटमल यांच्या मार्गदर्शनाखाली सुंचू यांनी केले. यावेळी सविता गादास, शारदा गुंडेटी, नागनाथ गरदास, व्यंकटेश कुरापाटी आदींनी परिश्रम घेतले.
कल्याण मंडळ म्हणून यंत्रमाग कामगारांसाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. सोलापूर शहरातील अनेक ठिकाणी रस्ते नाही आहेत, रस्ते सुद्धा बनवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. आपल्या सोलापूर शहरात पाण्याचा टंचाई आहे, पाच सहा दिवसाला पाणी येतो. भाजप सरकार महापालिकेमध्ये पाच वर्ष सत्ता भोगलेली आहे, परंतु त्यांनी कुठली व्यवस्था केलेली नाही आहे. आणि आपण विचार करावा, माननीय प्रणितीताई शिंदे सर्व कष्टकरी लोकांच्या पाठीमागे आहे, विडी कामगारांच्या पाठीमागे आहे, यंत्रमाग कामगारांच्या पाठीमागे आहे, सर्व क्षेत्रातील कामगारांच्या पाठीमागे आहे. आणि ग्रामीणमध्ये शेतकरी लोकांना सुद्धा त्यांनी शेतकरी कामगारांना, शेतमजूर कामगारांना सुद्धा मदत केलेली आहे. सोलापूर शहरामध्ये सर्व जाती धर्मातील सर्व क्षेत्रात त्यांनी सर्व काम केलेले आहे. त्यांचं चिन्ह आहे हात, त्यांना प्रचंड बहुमताने आपण निवडून द्यावं आपलं कर्तव्य आहे. म्हणून तुमच्याकडे मी विनंती करायला आलो. सर्व महिला माता भगिनींनी विचार करा, आपल्याला उद्योगधंदा टिकवायचा आहे, गमवायचा नाहीये. धूम्रपान कायद्यामुळे विडी उद्योग अडचणीत आलेले आहे, पूर्वीसारखा धंदा चालत नाही. जीएसटी लावलेले आहे, माल विकताना जीएसटी, माल घेताना जीएसटी, असे संपूर्ण भाजप सरकारने सर्व याच्यामध्ये आता गॅस दर बघा बाराशे रुपयापर्यंत पोहोचलेले आहे, पेट्रोल शंभर रुपयापर्यंत गेलेले आहे, शंभरच्या वरती गेलेले आहे. कुठलेही भाव स्वस्त झालेले नाही. त्यांनी रामाचं नाव दाखवून आपल्याला फसवीत आहेत. आपण कुठलेही, आपण रामाला मानतो, सर्व देवांना आपण पूजा करतो, त्यांनी सांगितलं म्हणून आपण करत नाही. आपण पूर्वीपासून सर्व देव देवतांची पूजा करतच असतो, परंतु आपण जीवन जगण्यासाठी उद्योग पाहिजे. तो उद्योग टिकण्यासाठी माननीय प्रणिती शिंदेताईंना निवडून द्या. सर्वांनी आप-, आपापल्या भागात जाऊन लोकांना सांगा आणि प्रचंड मताधिक्य निवडून द्यावा, हीच विनंती करतो. जय जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.